नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याचे पालकमंत्र्याची यादी ही 1-2 दिवसामध्ये जाहीर होणार आहे. माननीय मुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहे, ते कालच त्यांनी सूचित केलेलं आहे. आणि म्हणून कोण पालकमंत्री होईल याचा सर्व उलगडा 1-2 दिवसात होईल. संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होईल याचा निर्णय सुद्धा मुख्यमंत्री घेतील. म्हणून आम्हाला मुख्यमंत्री ज्या दिवशी ही यादी जाहीर करतील त्याची वाट आम्ही सर्वजण पाहतोय.
मुख्यमंत्री दावोसला जात आहेत, काय अपेक्षा आहेत आपल्या मराठवाड्याला काय?
मुख्यमंत्री साहेब दावोसला जात आहेत. मागच्या वेळेला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा गेले होते, उद्योगमंत्री उदय सामंत गेले होते आणि जवळपास त्यांनी 3.5 लाख कोटीचे MOU त्यावेळेला त्यांनी साईन केले होते. यावेळेला सुद्धा माननीय मुख्यमंत्री जेव्हा जात आहेत, आमची अपेक्षा आहे की मोठ्या प्रमाणात यावेळेला MOU sign होतील. आणि निश्चितच आहे, महाराष्ट्रात जेव्हा गुंतवणूक येईल त्या टायमाला नाशिक असेल, पुणे असेल किंवा मुंबई इतर भाग जो असेल तो आता संपूर्णपणे व्यापला गेलेला आहे. म्हणून येणारी ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ती मराठवाड्यात बहुतेक सर्वात जास्त येण्याची शक्यता आहे. आताही 52,000 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आपल्या DMIC मध्ये झालेली आहे आणि आणखीन नवीन उद्योग हे जे काय एक्सपान्शन ज्याला म्हणता येईल तर पुण्या, चाकण याच्यानंतर सर्व होणारं एक्सपान्शन हे मराठवाड्याच्या दिशेने होणार आहे. म्हणून याचा सर्वात जास्त फायदा दावोसमध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट अग्रीमेंट जे काही साईन होणार आहे, MOU जे होणार आहे, त्याचा फायदा हा मराठवाड्यालाच होणार आहे.
जितेंद्र आव्हाडांनी आज एक वक्तव्य केलं की सैफ अली खानवर जो हमला झाला तो त्यांच्यासाठी नाही तर त्यांचा मुलगा तैमूर याला मारण्यासाठी झाला.
जितेंद्र आव्हाडच्या बी डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखं वाटतं. त्या सैफ अली खानने त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवावं, औरंगजेबा ठेवावं का अफजल खान ठेवावं, काय करायचं आम्हाला त्याच्याशी? त्याच्यामुळे एवढा काय फरक पडतोय आम्हाला? कोणाच्या मुलाचं नाव कोणी काय ठेवावं हा त्यांचा विषय आहे. आणि मला असं कदाचित असं वाटायला लागलंय की तो जो मारेकरी तो मुंब्रातला असावा, कारण की इतकी इत्थंभूत माहिती जी आहे ती जितेंद्र आव्हाडला जर असेल तर मग तो आरोपीचं नावही माहीत असावं आणि आरोपी हा मुंब्रामध्ये असावा. पोलिसांनी सुद्धा त्या दिशेने तपास केला पाहिजे. बेताल वक्तव्य करून पोलिसांच्या तपासामध्ये विघ्न आणण्याचा जो काही प्रकार करतायत, मला वाटतं हा अत्यंत चुकीचा आहे. आणि असेच वक्तव्य करून यांना जी काही मताचं राजकारण करायचंय, जातीचं राजकारण करायचं.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.